आज आहे नागपंचमी आणि आत्ता आलो आहे मी गणपती कारखान्यात नागोबा न्यायला. आत्ता हे बघा, अशी सुंदर सुंदर नागोबाच्या मूर्त्या आहेत. आपण असं निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडतो. जसं की आता हे इथे भातशेती केलेली आहे, तर आपल्या इथे कोकणात अधिकता भातशेती असते, त्यामुळे आपण अशा या भात लावणीमध्ये आहे ना आपण मूर्तीला विसर्जन करतो किंवा. तर बघू शकता किती सुंदर असं हे जेवणाचं ताट सजवलेलं आहे ते. तर हे आजचं नैवेद्य आहे. आज नागोबाला नैवेद्य दाखवायचं आहे नागपंचमीसाठी. आमच्या इथे ना हे पूर्वीपासून असं शास्त्र आहे, म्हणजे प्रत्येक गावामध्ये वाडीमध्ये वेगवेगळं असतं. आम्ही असे हे शाडू मातीचे नागोबा तयार करून घेतो. जय शिवराय मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर जास्त वेळ न घेता डायरेक्टली व्हिडिओला सुरुवात करूया. आज आहे नागपंचमी आणि आत्ता आलो आहे मी गणपती कारखान्यात नागोबा न्यायला. आत्ता हे बघा, अशी सुंदर सुंदर नागोबाच्या मूर्त्या आहेत. अशा छोट्या छोट्या मूर्त्या काढल्या जातात आणि हे अळूच्या पानावरून नेल्या जातात. आता अळूच्या पानावरून का नेल्या जातात हे तुम्हाला मी पुढे सांगेन. पण नेताना आपण एक छोटीशी नागोबाची मूर्ती आणि नागोबाला नैवेद्य ठेवण्यासाठी अशी वाटी असते बनवलेली. आता आमचा साहिल एकदम कोरीव काम करून देतोय मला स्पेशल डिश नैवेद्यासाठी. आणि हे बघा नागोबा बघा, पहिले नॉर्मली काढलाय, नंतर मग त्याच्यावर डिझाईन काढतोय. ओके, चला, अशा प्रकारे आपला नागोबा पण तयार आहे आणि नैवेद्याची वाटी पण. चल रे. <laughs> हे बघा, अशी हे सर्वजण आळूची पानं घेऊन येतात नागोबा नेण्यासाठी. आपण पण आपला नागोबा घरी नेऊया. आमच्या इथे ना हे पूर्वीपासून असं शास्त्र आहे, म्हणजे प्रत्येक गावामध्ये वाडीमध्ये वेगवेगळं असतं. आम्ही असे हे शाडू मातीचे नागोबा तयार करून घेतो आणि मग ते घरात पूजेला ठेवतो. असं नागोबाला घरी आणल्यानंतर आहे ना, घरी आल्यावरती डायरेक्ट घरात नाही जात, मीठ आणि पाण्याने पहिले पाय धुतले जातात आणि नंतर मग आपण नागोबाला घरामध्ये घेऊन जाणार. आता मम्मीने बघा असं मीठ आणलंय ओवाळणी काढायला आणि हे पाणी आणलंय. असं पाणी पण हे डोळ्याला लावतात आणि मग आपण नागोबाला घेऊन घरामध्ये जायचं. नागोबाला पण आहे ना असं पाठावरती ठेवलंय. आता याच्यानंतर मी नाही पूजा करणार आहे, पप्पाच करतील. तर याच्यानंतर सर्व पूजा केली जाईल. सध्या अजून काहीच टेन्शन नाही, हात वगैरे लावू शकतो. पण एकदा पूजा वगैरे चालू केली की त्यानंतर मग ती मूर्ती आपण हलवायची नसते, मग ती डायरेक्टली संध्याकाळी विसर्जन करत्यावेळी आपल्याला ती हलवायची असते. तर थोड्या वेळाने बघा पूजा करून झाल्यावरती कशा प्रकारे इथे सर्व सजावट असेल ती.
तर आता नागोबाची पूजा झालेली आहे. बघू शकता, जेव्हा आपण नागोबा आणला होता तेव्हा काहीच नव्हती सजावट. म्हणजे आता तुम्हाला दाखवतो मी यामध्ये काय काय आहे ते. तर सांगायचं असं की नागदेवतेला पूजा जेव्हा आपण करतो त्याच वेळीस वेगवेगळी निसर्गातील वनस्पती आपण अर्पण करतो किंवा वाहतो. त्यातलंच आता ही जी तुम्ही पानं पाहताय ना, आणि ही वेल आहे एक प्रकारची, तर ही घोमेट्याची वेल आहे, घोमेट्याची वेल असते. त्यानंतर आता ही नागवेल आहे. तर ही नागवेल मला आजीने सांगितलं की याला नागवेल म्हणतात. नंतर इथे तिरडा आहे, जो गुलाबी दिसतो तिरडा. नंतर इथे सोनतळीचं सुद्धा आहे. सोनतळीची फुलं नाही आली आहेत, सोनतळीची फुलं पडलीत वाटतं, पण हे सोनतळीचं रोपटं दिसतंय. आणि बाकी सर्व आपली ही जास्वंदीची फुलं वगैरे वाहिली आहेत. नागदेवतेला ही फुलं वगैरे यासाठी घातली जातात कारण की निसर्गाच्या सान्निध्यामध्ये जेवढी पण वनस्पती असतात ना तेवढी सर्व वाहिली जातात पूजेमध्ये. नंतर नागोबाला नैवेद्य दाखवलं जातं पूजा झाल्यानंतर. ते नैवेद्य म्हणजे काय असतं, तर कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं नैवेद्य असतं. जसं आता माझ्या घरी इथे दुधाचं आणि लाह्याचं, दूध लाह्यांचं नैवेद्य आहे. एकत्रितपणे मिश्रण करून ते नैवेद्याला ठेवलं आहे. काही ठिकाणी पातोळ्या असतात, पातोळ्या पण खूप ठिकाणी प्रसिद्ध आहेत. तर माझ्या घरी पातोळ्या न बनवता लाया आणि दुधाचं नैवेद्य दाखवलं आहे. तर अशा सुंदर प्रकारे नागदेवताची पूजा झाली आहे. आणि तर बघू शकता किती सुंदर असं हे जेवणाचं ताट सजवलेलं आहे ते. तर हे आजचं नैवेद्य आहे. आज नागोबाला नैवेद्य दाखवायचं आहे नागपंचमीसाठी आणि इतर बाकीचं देवांचं नैवेद्यसुद्धा आहे. तर तुम्हाला दाखवतो की काय काय आहे आज. हे इथे उकडीचे मोदक, भात म्हणजे मुदा आणि त्याच्यावरती थोडंसं वरण, इथे आहे काळ्या वाटाण्याची भाजी आणि इथे आहे अळूचं फतफत, फतफत सॉरी फतफत. तर असं हे सुंदर असं हे जेवण आहे आजचं नैवेद्य. त्याच्यावर आज आपण ताव मारायचा आहे नैवेद्य दाखवून झाल्यानंतर. आणि तुम्हाला माहिती असेल की पातोळ्या बनवल्या जातात, तर हे जे पान आहे ना हे पातोळ्यांना पान वापरलं जातं. पण आज माझ्या घरामध्ये पातोळ्या नाही बनवल्या आहेत. सो नेक्स्ट टाईम नक्कीच आपण पातोळ्या दाखवू कशा प्रकारे बनवल्या जातात त्या. खूप सुंदर आणि गोड असा हा पदार्थ असतो पातोळ्यांचा. आणि आमची शांती, शांती तुझा पिल्लू कुठे गेलं का? ए मम्मी, शांतीचा पिल्लू कुठे आहे? पांडू,
पांडू, पांडू,
आमचा पांडू गायब झाला, दिसत नाही. हा ही आहे आम्ही, ये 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 इकडे ये. तर ही आहे आमची शांती आणि शांतीचं पिल्लू तुम्हाला दाखवतो, म्हणजे आमचा पांडू. ये पांडू, ये ये, आला आला आला. तर तिकडे अडगळ आहे त्यामुळे तुम्हाला दाखवत नाही मी, जवळ आला की दाखवतो. ये पांडू, ये ये ये. पांडू कसा पळतोय.
पांडू ये इकडे इकडे. तर नागपंचमी हा जो सण आहे हा श्रावण महिन्यामधील सर्वात प्रथम सण आहे, जो श्रावण महिना सुरू होताच पहिला येतो आणि त्यानंतर मग इतर सण चालू होतात. नागपंचमीच्या नंतर गोपाळकाला, गणपती बाप्पांचं आगमन होतं म्हणजे गणेश चतुर्थी, त्यानंतर मग बाकीचे इतर विविध सण हे साजरे केले जातात आपल्या कोकणामध्ये सुद्धा आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. कारण की श्रावण महिना आहे ना, ह्याला खूप पवित्र मानलं जातं. हा पवित्र असा हा महिना आहे ज्यामध्ये सर्व वेगवेगळ्या गोष्टी घडत असतात, खूप नवीन नवीन बदल घडतात निसर्गामधले सुद्धा. आणि नागपंचमी आहे ना, ही आपल्या कोकणामध्ये एकदम खास करून साजरी केली जाते, कारण की जो नागदेवता आहे म्हणजेच नाग हा सरपटणारा प्राण्यांमध्ये येतो. तर हा जो नाग असतात हे शेतकऱ्यांचे खरे मित्र मानले जातात. शेतकरी आहेत ना, हे खूप आनंदाने नागपंचमी साजरी करतात. त्याचं एक असं एक मित्रत्वाचं एक नातं वेगळंच असतं. सापाला आपण मारतो, त्याची हत्या करतो, कारण की आपण घाबरतो त्या प्राण्याला. पण तसं बघायला गेलात ना तर नाग हा जो प्राणी आहे ना, हा खूप चांगला आणि सुंदर पण आहे. कारण की जर तुम्ही समजून घेतलात ना तर त्यांना आपण मारण्याच्या ऐवजी त्यांचा आपण बचाव करून त्यांना आपण निसर्गात सोडू शकतो. त्यामुळे आता कालचीच गोष्ट, नागपंचमी आज आहे आणि काल माझ्याच घराच्या बाजूला एक छोटासा नाग होता, त्याला पकडलं, म्हणजे पकडून त्याला जंगलामध्ये सोडून सुद्धा दिलं. तर आपण अशा या सरपटणाऱ्या प्राण्यांना घाबरून मारण्यापेक्षा जर कोणी माहितगार असेल आपल्या गावामध्ये तर त्यांना बोलवून त्यांना पकडून जंगलामध्ये लांब नेऊन सोडलं तर खूप पुण्याचं काम आहे. प्रत्येकाच्या वाट्याला असं पुण्य येईल आणि त्यामुळे हत्यासुद्धा वाचेल. नागोबाला नैवेद्य दाखवून झालेलं आहे. आता हे नैवेद्य मी खाणार आहे. मस्तपैकी नैवेद्यावरती ताव मारायचा आहे, खास करून उकडीच्या मोदक. तर मंडळी, नागपंचमी हा सण कसा साजरा करतात ते तर तुम्हाला मी माझ्या व्हिडिओ थ्रू दाखवलं. खरं तर हा व्हिडिओ मला खूप मोठा बनवायचा होता, म्हणजे सविस्तर, पण तेवढा सविस्तर मला बनवता आला नाही. पण जेवढा मला जमला तेवढा मी तुमच्यासमोर सादर केला आहे. तर नागपंचमी हा जो सण आहे हा खूप सुंदर असा हा सण आहे, कारण की श्रावण महिन्याच्या सुरुवातीपासूनच, म्हणजे श्रावण महिन्याच्या सुरुवातीलाच हा सण येतो आणि इथूनच खऱ्या आपल्या सणांची सुरुवात होते. तर शेवटला काय होतं आहे तुम्हाला सांगायचं राहून गेलं. नागपंचमी आपण साजरी करतो, पण संध्याकाळी जो आपण नागोबा आणतो, जो आम्ही शाडूमातीचा नागोबा आणला होता, तो आहे ना आपण विसर्जन करायचा असतो, पण तो आपण पाण्यात नाही करत, तो आपण निसर्गाच्या सान्निध्यात विसर्जन करतो, थोडक्यात सोडतो. जसं की आता आहे ना तुम्ही माझ्या मागे बघू शकता, पूर्ण हिरवीगार शेती आहे.
नागोबाला आपण कुठे सोडतो हे तुम्हाला मी दाखवतो. तर नागोबाला ना आपण असं निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडतो. जसं की आता ही इथे भात शेती केलेली आहे. तर आपल्या इथे कोकणात अधिकता भात शेती असते, त्यामुळे आपण अशा या भात लावणीमध्ये आहे ना आपण मूर्तीला विसर्जन करतो किंवा सोडतो असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे माझ्या घरी जी नागोबाची मूर्ती होती ती सुद्धा आम्ही आमच्या घराच्या मागच्या शेतामध्ये सोडली, म्हणजेच भात शेतीमध्ये, आणि आम्ही विसर्जन केलं नागोबाचं. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे ना हे नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला ही माहिती काही अपूर्ण वाटत असेल तर ती तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये संपूर्ण माहिती सांगू शकता. काही चुकत असेल तर ते तुम्ही दुरुस्त करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.